हाय नमस्कार आमच्या भावांना बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरेच ना सगळी. तर चला भाऊ बहिणींनो, आज शेवटचा गुरुवार.
ते चिमणीला पलीकडे सरक.
तसं तर स्वामींचा हे वार असतो आपल्या, आणि तुम्हाला सांगते आज शेवटचा गुरुवार म्हणजे इकडची खाकीबाची यात्रा असती आणि महिनाभर यात्रा असती. किती महिनाभर जत्रा असती.
ते पलीकडे.
तुम्हाला सांगते आज शेवटचा गुरुवार होता आज, म्हणजे आकाड अजून 2-3 दिवस राहिला नाही का?
शुक्रवार शनिवार.
होय होय ना. तर आकाडा तुम्हाला सांगते महिनाभर जत्रा असते भावा बहिणींनो. तर चला म्हणलं आता आली तिकडे तर सैतानशी जावं आपलं देवाच्या पाया पडायला. तसं उशीर तर झाला होता बरं का, मग मला सगळे म्हणले होते की झालं बंद झालं बंद झालं बंद झालं, पण म्हणलं की चला आपलं काय ह्या त्यांचं काय कळलं नाही मला. तर म्हणलं की यावंच आपलं जाऊन.
एवढी घेऊ करत किती आहे?
तर आली भावा बहिणींनो पाया पडून तुमचं दाजी आणि मी होऊन त्यांनी आणलं ते नारळ आणि हे फोडून आणलंय बघू.
हा एवढी.
म्हणलं वावा ह्यांना वावा प्रसाद म्हणलं हो का.
एवढीच.
नारळ आणि पेढ आणलेलं आहे तर वाहील सगळं आपलं वाटा की सगळ्यांना. आणि तुम्हाला सांगते लय नाही पण थोडीशी खरेदी केली बरं का यात्रेतून, कारण की काय झालं सगळं बंद झालं होतं बरं का.
ए खाकीबा महाराजा, मी जवळ असून देवा आली नाही रे. लय परपंचाचा येडा महाग लागलाय माझे. खाकीबा महाराजा, मी लवकर पाया पडायला रस्त्याने येता जाता लय परपंचा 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 कर करू देवधराम सोडल्या तुम्ही.
तर भावा बहिणींनो सगळं बंद वा की आपलं वाटा की सगळ्यांना थोडं अर्धा अर्धा पेढा वाहन आपलं द्या द्या बाह्यांना पण द्या, भाऊला आईला द्या.
वाटा
देवाला ठेवलं का? तर तुम्हाला सांगते काय काय शॉपिंग करून आणली हो का. आणि तुम्हाला सांगते पिया काय म्हणली की मावशी सगळं जरी बंद झालेलं असेल ना तर कडक जिलबी असली ना तर जिलबी आण म्हणली पावशेर, म्हणजे जिलबी आण म्हणली खायला बरं म्हणलं चालतंय. तर जिलेबी आणली, ती घ्या इकडं पिशवी.
100 रुपये पावशेर.
हा जिलबी आणली पिया, ते काढ भांड्यात. जिलबी आणली कडक कडक भावा बहिणींना मस्त पैकी धर ना भांड्यात कडक
तब्येत झाली तुझी लय आज.
रोजच खाते काय?
धर. तर तुम्हाला सांगते जिलबी आणली गरम गरम, म्हणजे गरमच काढलेली होती कडक कडक.
तुला सांगितलेलं ऐकत जा, कळल मग दुसऱ्या पुरी भारी दिसल्यावर.
तर म्हणलं की चला न्यावी आपली पावशेर जिलबी. तर तुम्हाला सांगते पावशेर जिलेबी भांड्यात काढ ना, भांडे आता सगळ्याला दे एक एक.
कशी दिसते मेहंदी?
एक नंबरच. तर माझ्या हातावर काढली हिनं, कुणी पियानं काढली काल रात्री. आय कुठे गेली का? जे ना सगळ्यांना.
मी आले.
दिला का बा प्रसाद? घ्या की दादाचे जिलबी घ्या. का खात नाही का तुम्ही?
मला नाही आवडत पाहिजे. आमची देवकळ्याने आणले तरी वाळून जाते म्हणतात, पण आपण
होय ना, आमचे तर लय भारी गरम गरमच करून दिली कडक दिली.
ते गरम गरम ते श्रीखंड खावा.
होय ना.
लय भारी.
आवड्या हातपाय धुत्यात का रे? हातपाय धुत्यात का? आई कुठे गेली या? बाहेर बसली. हे किचन तुमच्या दाजीला भावा बहिणींना तसं तर स्वामींचंच विचारलं होतं बरं का, स्वामींचं आहे का किचन म्हणून, पण स्वामींचं नव्हतं. तर मग तुम्हाला सांगते भोलेनाथाचं भोले एकच होतं, तर एवढंच एक होतं.
अरे वा, मला आणायचं नाहीये.
तर मग तुम्हाला सांगते दाजीला आवडलं तर मग घेतलं. की ती म्हणलं की महादेवाचं आहे मग देऊ का, तर म्हणलं बरं चालतंय त्या म्हणलं. मग तुमच्या दाजींची पण इच्छा पूर्ण केली भावा बहिणी, त्यांना पाहिजे होतं किचन, तर किचन एक घेतलं. आता तिचा बीपी वाढल्यामुळं आईचं काय झालंय भाऊ बहिणीनं,
ए मला दे ना, ए मला दे ना,
आईचे ए नाही आमच्या गाडीला आणले आम्ही.
अगं दे ना, अगं देवाला मागितलंय.
तर तुम्हाला नाही नाही देवालाच आम्ही बी आणले गाडीला. तर तुम्हाला सांगते काय झालं विषय,
दाखव सगळं.
आईचा बीपी वाढल्यामुळं आहे का नाही, माझ्या नवऱ्याचे चॉईस आहे, त्यांना घ्यायचं होतं किचन, त्यांनी घेतलेलं आहे.
भारी आणलं.
तर तुम्हाला सांगते
तेवढ्याच येईल.
ती वय 40 रुपयाला म्हणत होतं, 30 रुपयाला घेतलंय मी. गाड्याला ही नाही ना चावीला किचन, मग त्यांनी महादेवाचं मागितलं, पण आपलं काय ते भोले काय ती स्वामी समर्थांचं, पण स्वामी समर्थांचं नव्हतं, मग आपलं भोलेनाथाचं घेतलं. तर असं भावा बहिणीनं,
हर हर शंभू शंभू शंभू
तर आईचं बीपीला तुम्हाला सांगते तिचा हात सुजलेला होता, हात सुजल्यामुळं तिचं काय झालं, तिनं बांगड्या जे आहेत ना, आणा की प्रसाद मला पण देवाचा, बांगड्या फोडल्या.
शिव महादेव.
तर म्हणलं की ते हात लय खोटं कसं तरी दिसते या.
राहू दे, घेतो तुला.
तर तुम्हाला सांगते
आता तुमची बायको द्यायना म्हणा तुम्ही राहू द्या.
ही बांगड्या घेतल्या तिला.
हा
ए आमच्या गाड्या राहू दे नको नका, आपल्या गाड्या राहू द्या, महादेवाचा आलोय आपण, द्या इकडे एक पेढा.
हाय का बघितलं का?
संपले.
संपला का पेढा? नाही का ठेवला? काय लागलं एक पेढा सुद्धा ठेवला नाही. बरं असू दे चला,
धर
या प्रसाद खायला भावा बहिणी तुम्ही पण ठेव ग, अगं ठेव ना, ठेव हे पिशवीत.
धर धर, अगं धर, हातात घेतलं तर ठेवीन, नाही तर नाही ठेवणार.
तिकडे तर
मी देणार नाही. अपूर्व आपल्याला पाण्याची बाटली आणलं.
चला भावा बहिणीनं तुम्हाला सांगते,
त्या टिकल्या मलाच आणल्यात ना ग. होय ग, त्या टिकल्या मलाच आणल्यात ना. बघू लावायला.
आईच्या हातात बांगड्या घातल्या. तुम्हाला सांगते बीपीनं काय झालं, हा बीपीनं हात दोघीला तिघीला पण आणल्या.
पुरीला आणल्या त्या का? कोणची आणल्यात?
बीपीनं हात सुजल्यामुळं काय झालं, तिच्या हातात बांगड्या ज्या आहेत ना, बांगड्या अशा रंगून बसल्या होत्या. मग ती छोटा हात आहे ना लयच कसं तरी दिसत होता, त्यामुळे तिला गोटा आणलं घालायला.
शिवन्या, ए मावशीने हो तुला टिकल्या कसल्या आणल्यात भारी.
आईचं काय होतं भाऊ बहिणीनं, ती जी शुगरच्या आणि तुम्हाला सांगते बीपीच्या जे गोळ्या आहेत ना, ती गोळ्या खाल्ल्यानंतर न असं सारखं पोटात कळ मारणं किंवा तुम्हाला सांगते न खाल्लेलं पचणं असं होऊ शकतं का?
थांब थांब थांब, गोळ्या आणायला लावल्या. थांब.
कारण की ही जुलाब म्हणजे असं पोटात जुलाब तर नाही बरं का, कारण की जुलाब लागल्याने लगेच आपल्याला कळतं जुलाब लागलेलं. पण तुम्हाला सांगते
जेवण केलं की पोटात काय उलटे बी चालू होत.
कारण की ही जी गोळ्याचं आहे ना, गोळ्याचं बहुतेक होऊ शकतं असं वाटतंय मला. कारण की जुलाब लागल्यानंतर ना मिरची खाल्ल्यानंतर जुलाब लागतो, पण ती काय काय टायमाला गोळ्या ही खाल्ल्यानंतर ती शुगरसाठी
असं कधीच मला होतच नव्हतं.
म्या म्हणलं हिला देवाचंच आहे. कोणत्या माहितीये का, तिच्या अंगात पहिली लक्ष्मी आई होती. आखाडात आहे ना लक्ष्मी आईचं करावं लागतं आणि ती तर देवाचं झाड आहे. हा?
अगं हातात असलं आणलंय भावा बहिणीने पोरींच्या आणि माझ्या.
आणि तिने केलं नसेल निवड नारळ काय देवीला.
बघू पिले
मानून म्हणून घ्यायचं, करीन बाया म्हणायचं, सांगायचं का उद्या शुक्रवार आहे, करायची आपली इथं गोळी बाकी. काय त्याच्यात एवढं हे आहे, नारळ काय आणायचं, निवत करायचं आणि जायचं आणि यायचं पाय पडून.
म्हणलं की आई मग तू करेल तुझं
अगं आमच्या घरांच्या मध्येच आहे.
होय.
हो लक्ष्मी आहे
मी करेन म्हणलं, तुझं म्हणलं मला असं केलं तर मी कसं करू शकणार
तिकडं माहेरात.
अगं
ते.
हा बघ, बोल बोल.
आकार लागलाय जाऊन ते देवता केलं लागलं तर गाव पडला.
नाही ना पडलं.
मी अभ्यास
झालं
आवड्या इकडे आज आवडे कामाला गेलता भावा बहिणींना.
मग आधी याला म्हणतो का चला का तू करू म्हणजे नको नको म्हणते या नको नको जमतं करतो म्हणतो मी त्याला बघतो म्हणतो कसं नको म्हणले ती.
नको म्हण, नको.
तिला देवधरम करायचं म्हणजे अंगा काटा फुटतो, मग 12 महिना 18 काळ आजारी पडते.
आकार लक्ष्मी नाही, लक्ष्मी नाही.
गेल्या वर्षी सुद्धा आखाडात ते आजारी होते. दरवर्षी आखाडात आजारी असते, दरवर्षी.
नाही मग करायला पाहिजे ना. गेनमाळ येतं,
आणि देवाचं झाड आहे ती.
गेनमाळ केली का?
पाणी ज्यादा टाक, किती टाकली
एक चाप आणला हो मला,
ती अजून एक टाक आणि झाक त्याच्या भोगल्यावर.
ना आधी.
हे आणलेले आहे तुम्हाला सांगते. हिला लबर बँड, लबर बँड नाही तिच्या डोक्याला तर
एवढं एवढं शेत पुरल का?
नव्हते तसली वेलवेटचे.
मोठी कडे रे.
नखपालेस आणली माझ्या आवडता कलर चॉकलेटी.
पाणी टाक अजून एक घे आणि मोठी परत टाकते.
मला हे नव्हतेच हाताला नखपालेस, म्हणलं चलच एक घ्यावी.
टमाटाही टाकलं ना.
20 रुपयाला सांगत होते, 20 रुपयाला, 10 रुपयाला द्या म्हणलं, आणले 10 रुपयाचे.
देवाचं हाय करावं देवाचं. हा अंगात येत होता देव. नाही तुम्हाला सांग,
ती कसं आहे माहिती आहे भाऊ बहीण, दुखणं एकाएकी येतं मग काय एकाएकी जात नसतं, असा विषय आहे. आणि तुम्हाला सांगते एकाएकी आलं मग काय एकाएकी जाणार आहे. होय दिला का प्रसाद सगळ्याला? भाऊला आणला नारळ बिगड होता. तर चला मग आलो पाया पडून.
बाटली आण म्हणलं होतं ना अपूर्व तुला पाणी. हा प्यायला पाणी.
मी कोणाला आणले?
तुम्हाला आणलं.
कोणती तुला वर लावत जायचं. हा, भारी दिसत.
पुरीला टिकल्याचे पाकिट आणले होते.
दोन आपली.
नाही म्हणून सगळंच बंद झालं होतं बरं का, पण त्याच्यातून बी आपलं एक दुकान उघडून केली थोडीशी शॉपिंग पाया पडून.
पडती.
तर घ्या मग सगळ्यांना आपली काळजी.
इथं वर लावायची पडत नाही.
Bye bye.
इथं वर.